दिनांक अकरा सहा पंचवीस रोजी भाईंदर पोलीस ठाणे येथे अ, मुर्दा गाव बहादूर गल्ली या ठिकाणी संजय प्रसाद शर्मा उर्फ तांती याने आपलाच नबी खान याचा कोयत्याने वार करून निगरून खून केल्याबाबत अ, खबर मिळाला मिळाल्यामुळे भाईंदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा अ, नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद करताच भाईंदर पोलीस स्टेशनच्या मार्फतीने अ, तपास पथके नियुक्त करण्यात आली. त्याचसोबत मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयातील अ, मध्यवर्ती गुन्हे शाखा आणखी इतर तपास अ, इतर गुन्हे शाखा यांनी देखील त्याच याच गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला आणि आरोपीला अ, कुसगाव लोणावळा पुणे येथून मध्यवर्ती गुन्हे शाखेने शिताफीने पकडून काल दिनांक बारा रोजी सायंकाळी आरोपीला भाईंदर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेली आहे. आरोपीला अटक करून आज रोजी माननीय न्यायालयासमक्ष उपस्थित केले असता माननीय न्यायालयाने त्यास दिनांक सोळापर्यंत सोळा सहा रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडून त्याने ज्या हत्याराने कोयत्याने अ, म, त्याचा मित्र अनिस नबी यास निगरून वार करून ठार केले, खून केला, त्याबाबत अ, ते हत्यार आम्हाला हस्तगत करायचे आहे. त्याचबरोबर आरोपीने हा गुन्हा करण्यामागे त्याचाच जवळचा मित्र होता, या गुन्हा करण्यापाठीमागे त्याचा काय उद्देश होता, त्याचा काय हेतू होता, या हेतूबाबत शोध घ्यायचा आहे. त्याचबरोबर आरोपीला सदरचा गुन्हा करण्यासाठी काही अपप्रेरणा होती का किंवा इतर कोणी त्याचा साथीदार आहे काय, याबाबत देखील पोलीस कोठडी दरम्यान त्याच्याकडे चौकशी करायची आहे.